अण्णाभाऊ साठे चौक अर्थात भैया चौक येथील रेल्वेची लोखंडी कमान काढण्याची मागणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळानं केली आहे.
याबाबत बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या शिष्टमंडळानं railway D R M office येथील वरिष्ठ वाणिज्य अधिकारी योगेश पाटील यांना निवेदन दिलं. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सोलापूर शहर जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. एकोणीस एप्रिल आणि वीस एप्रिल रोजी भव्य अशी मिरवणूक सोलापूर शहरातून काढण्यात येणार आहे. यामध्ये सोलापूर शहरातील विविध भागातील मंडळ मिरवणुकीत मोठमोठे देखावे, डेकोरेशनच्या गाड्या घेऊन सहभागी होत असतात. आमराई, देगाव, न्यू लक्ष्मीचाळ, थोबडे वस्ती, साठे पाटील वस्ती, लक्ष्मीनगर, गंगानगर, अलंकापुरी नगर, दमाणी नगर इथून अंदाजे वीस ते पंचवीस मंडळं मरियाई चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक अर्थात भैया चौक मार्गे मिरवणुकीत सामील होत असतात. आपल्या कार्यालयामार्फत अण्णाभाऊ साठे चौकात पुलावरून ये जा करणारी जड वाहतूक होऊ नये यासाठी घालण्यात आलेली लोखंडी कमान ही मिरवणुकीला अडथळा ठरत आहे. त्यामुळं एकोणीस एप्रिल रोजी सकाळी अकरा ते एकवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत लोखंडी कमान काढून घेण्यात यावी, जेणेकरून मंडळांना अडथळा होणार नाही अशी मागणी करण्यात आली. यावेळी बाळासाहेब वाघमारे, आनंद चंदनशिवे, मिलिंद प्रक्षाळे, विकी शेंडगे, रॉकी बंगाळे, अजित बनसोडे, आशुतोष नाटकर, विनोद वाघमारे, अविनाश भडकुंबे, दत्ता शिंदे, चंद्रकांत सोनवणे, लखन भंडारे, उमेश रणदिवे, विनोद वाघमारे, पंकज ढसाळ, चेतन भडकुंबे, अजय कांबळे, नितीन ओहाळ, रियाज दिना, बाळासाहेब बनसोडे, दीपक गवळी, अमोल कदम, भीमा मस्के, रवी बनसोडे, जयराज सांगे तसंच मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सोलापूर शहरातील भैया चौक अण्णाभाऊ साठे या पुतळ्याच्या बाजूला असणारा जो साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक आहे, जो जुना ब्रिजच्या नावाखाली गेल्या एक वर्षापासून रेल्वे आणि एन एच आयच्या लोकांनी ती पूल बांधत बी नाही ती, त्यामुळं सोलापूर शहरातल्या लोकांना आरोग्याचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. जेणेकरून शहरामधून बाहेर पडणे, आतमध्ये येणे या सोलापूरचं दळणवळण या ठिकाणी थांबलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ही जी जयंती आहे, या सोलापूरचं एक वैशिष्ट्यपूर्ण जयंती सोलापूर शहरामध्ये मिरवणूक निघते. या मिरवणुकीच्या अनुषंगानं आम्ही सोलापूरच्या नागरिकांचा प्रश्न आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने जो गेट आहे दोन दिवसासाठी खुलं करावं म्हणून आज वाणिज्य विभागाचे आमचे मित्र आदरणीय योगेश पाटील साहेब यांना सर्व आम्ही शिष्टमंडळ जाऊन भेटलं आणि त्यांना या ठिकाणी सांगितलेलं की याच्याबद्दल सर लवकरात लवकर या ठिकाणी निर्णय घ्यावा आणि भीम सैनिकांनी या सोलापूरच्या नागरिकांसाठी सोयीसाठी तो पूल दोन दिवसासाठी खुला करावा ही विनंती आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
अ, बोधिसत्व मध्यवर्ती महामंडळाकडून रेल्वे विभागीय अधिकारी योगेश पाटील यांना एक निवेदन देण्यात आलं आहे. तर ते निवेदन असं होतं की अण्णाभाऊ साठे चौकामध्ये जो ब- रेल्वेने जो ब्रिज लावला, ब्रिजला जे बॅरिगेट लावलेलं आहे, त्याच्यामुळं गाड्या ज्या मिरवणुकीच्या आहेत, ज्या दादर विभागातून निघतात, पंधरा वीस मिरवणूक आहेत, त्या गाड्यांना अडथळा होतो. तर एक दिवसासाठी तो मार्ग खुला करावा असं आम्ही निवेदन दिलं. एक दिवस म्हणजे एकोणीस आणि वीस तारखेला थोडं खुला करावा, जेणेकरून मिरवणूक जो निघतात त्यांना गाड्यांना अडथळा होणार नाही, असं याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं. दुसरी गोष्ट अशी आहे, रेल्वेला माझं एक सांगणं आहे की त्यांनी दिवसभरामध्ये त्यांचे सगळे अधिकारी ठेवून एक सर्वे करावा की तिथं फॉर्च्युनरसारख्या, स्कॉर्पिओसारख्या, रेल ट्रॅक्टरसारख्या ट्रॅल्या भरून तेवढ्याच अवजड वाहनं दिवसभर ये जा करतात, लाखो लोक ये जा करतात, तरी त्या ब्रिजला काय होत नाही. आम्ही काय त्या ब्रिजबद्दल बोलणार नाही, पण आमचं तुम्हाला सांगणं एवढंच आहे की आमच्या ज्या मिरवणुकीच्या गाड्या आहेत त्या ओव्हरलोड नाहीत, ह्या फक्त हाईटला जास्त आहेत. जे प्लाउड आणि डिजिटलची जी हाईट आहे त्या हाईटमुळं गाड्या ये जा करू शकणार नाहीत. त्याच्यावर कोण माणसं नसतात, काय नसतात, फक्त साऊंड आणि डिजिटल असतं. तर त्याच्यासाठी रेल्वेने एक दिवसासाठी एकोणीस आणि वीस तारखेसाठी तेवढी मुदत द्यावी ह्याच्यासाठी आम्ही विनंती केली. आणि अधिकाऱ्यांनी बी आम्हाला तसं पॉझिटिव्ह सांगितलं की मी थोडं चर्चा करून मी निर्णय घेतो, तर त्यांनी निर्णय घ्यावा ही मी परत एकदा त्यांना महामंडळाकडून विनंती करतो. हो, माझे दोन शब्द संपवतो.
उत्सव मंडळाचे महामंडळ यांच्या वतीनं आज डी आर एम ऑफिसमध्ये जाऊन आम्ही जो अण्णाभाऊ साठे चौक, भैया चौक या ठिकाणी जो रेल्वेने रेल्वेने बांधलेला जो फुलावरती जो बॅरिगेट आहे तो बॅरिगेट काढण्यासाठी आम्ही आज सोलापुरातील तमाम भीम सैनिक या ठिकाणी उपस्थित आलेलो आहे. कारण आमराई, भैया चौक, देगाव नाका या ठिकाणातील जो हब्बो वस्ती, थोबडे वस्ती या ठिकाणीमधून जी येणाऱ्या गाड्या आहेत मिरवणुकीच्या, तो गाड्याला अडथळा होत आहे. त्यासाठी आम्ही एकोणीस आणि वीस या दोन दिवसासाठी आम्ही डी डी आर एम ऑफिसला विनंतीचं निवेदनपत्र दिलेलं आहे की ते खुलं करावं आणि आमच्या गाड्यांसाठी आम्हाला मार्ग मोकळा करून भीम सैनिकांना जो आनंदाचा क्षणादिवशी आहे त्यासाठी आम्हाला सहकार्य करा म्हणून असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.